यांना विनंती करतो की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे.
मंचावरील सर्व मान्यवर, पहिल्यांदा तर सगळ्यांची मनापासून माफी मागतो की माझ्यामुळं प्रोटोकॉल आपला ही झालेला आहे, परंतु ते सगळं अचानक भयानक. मी आलोय पुण्यावरनं, मी आपल्या बार्शीचा आहे. माझं पुण्यामध्ये MPC UPSCचे माझे माझे क्लासेस आहेत. तसा बघितलं तर राजकारणाबरोबर आपला संबंध फक्त मतदानाचा, पण ज्यावेळेस ही वातावरण बघितलं, आत्ता ज्यावेळेस मी यायला लागलो पुण्यावरनं, पोरगी माझी म्हणते पप्पा कुठं? मी म्हणलं बार्शीला. कशाला? मी म्हणलं प्रचाराला. कुणाच्या? मी म्हणलं ओमराजेच्या. पोरगी मला म्हणते पप्पा इतकं बंद पडलंय. मी म्हणलं बाई आज काहीच बंद पडलं नाही, पण उद्या जर सगळंच बंद पडू द्यायचं नसेल तर तुझ्या बापाला इथनं हलावं लागतं. ज्यावेळेस हे सगळं बघत होतो आम्ही फेसबुकवर, आपला संबंध राजकारणाबरोबर किती असतो, कुणाकुणाच्या सभा कशा कशा व्हायला लागल्या, आम्ही सगळं फेसबुकवर बघतोय. एका बाजूला 5 वर्ष मंत्री असलेला राणा, त्याच्या पाठीमागे उभा राहिलेला 40 वर्ष मंत्री असलेला डॉक्टर पद्मसिंह पाटील, महाराष्ट्राचं माजी मुख्यमंत्री मोदी, काय ते आपलं फडणवीस, त्या फडणवीसाच्या सांगण्यावरनं ज्याला पैशाचा प्रचंड माज आलाय असा माझा माजुरडा tanajisawant, इतकी सगळी चांडाळ चौकडी एकवटली फक्त आणि फक्त बिनबापाच्या पोराला पाडायला. आणि मग कुठंतरी वाटायला लागलं अरे इतकी मोठी कौरव सेना ह्याच्या विरोधात उभा राहिली. पण ओमराजेंना ह्या सभेच्या माध्यमातून एकच सांगतो, इतकी कितीही कौरव सेना उभा राहू द्या, आता मोदी येऊन गेला, अजून डोनाल्ड ट्रम्प येऊ द्या, पण या कुरुक्षेत्रामध्ये दिलीप सोपल नावाचा कृष्ण तुमच्या पाठीमागे उभा आहे. कार्यक्रमात विचार करतोय आम्ही सुद्धा बरं का, कधीतरी विचार बरोबर ना, किती मोठी मोठी माणसं यायला लागल्यात. आता विकास जाधव सरांनी यादीच काढून दिली इतकी मोठी. मनात विचार येतोय बरं का की इतक्या धावपळीतनं कधीतरी ओमराजे एकटा बसत असते, वाटत असेल का नाही त्यांना सुद्धा, आयला आज जर माझा बाप माझ्या बरोबर असता तर मनात येत असेल, डोळ्यातनं पाणी येत असेल, मन सैरावऱ्या धावत असेल. पण एकच शब्द देतो ओमराजे, 5 वर्षात तुम्ही जे काय काम केलंय ही बार्शी तालुक्याची जनता तुमचा बाप म्हणून तुमच्या पाठीमागे उभा राहणार आहे. आणि जी काय सांगते ते का मोदीकडे बघून ओमराजे निवडून दिलं, मोदीकडे बघून, मोदीकडे बघून नाही, 2012ला त्या रामलीला मैदानावर अण्णा हजारेच्या खांद्यावर बंदूक ठेवून 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा करणारे अजित पवार तुम्हीच दाखवले होते. महाराष्ट्र भवनाच्या 4,000 कोटीचा घोटाळा करणारे छगन भुजबळ तुम्ही दाखवले होते. आणि देशाच्या सीमाचं रक्षण करणाऱ्या जवानांचं पैसे खाणारे अशोक चव्हाण सुद्धा तुम्ही दाखवले होते. आम्ही मोदीकडे बघून नाही, भ्रष्टाचाराच्या विरोधात मतदान केलं होतं. आणि हीच सगळी मंडळी मांडीला मांडी लावून घेऊन आमच्यासमोर उभा केली ती, आता त्यांच्या विरोधात उभा राहायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून निर्णय घेतला. जास्त वेळ घेणार नाही, मोजून 2 मिनिटं फक्त. जाताना एकच सांगतो, कुणाचं सोपल साहेबांवर प्रेम असेल, कुणाचं विश्वासभाऊंवर प्रेम असेल, कुणाचं राजारावतांवर प्रेम असेल, कुणाचं ओमदादांवर असेल, कुणाचं डॉक्टर पद्मसिंह पाटलांवर असेल, राणा जगजितवर असेल, मला वाटतं सगळ्यात जास्त प्रेम आपलं आपल्या बापावर असतं, ह्या गावगाड्यातल्या ह्या शेतात राबणाऱ्या बापावर असतं. इथल्या सगळ्या तरुण मित्रांना एकच विनंती करतो, ही बाप जिवंत ठेवायचा असेल तर ही फडणवीस आणि त्या फडणवीसची चांडाळ चौकडी महाराष्ट्राच्या राज्यकारणातनं हद्दपार झाली पाहिजे. आणि त्यासाठी एकवटून ओमराजे ताकदीनं नाही, महाराष्ट्रातल्या पहिल्या क्रमांकाच्या मताने निवडून दिला पाहिजे. बोलण्याची संधी दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. थांबतो.
धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.